बीएसएफ म्हणजे सीमा सुरक्षा दलानं गेल्या साठ वर्षात देशाची सुरक्षा खंबीरपणे हाताळली आहे असे गौरव उद्गार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काढले. सीमा सुरक्षा दलाच्या साठाव्या स्थापना दिवसानिमित्त जोधपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. पंचवीस तुकड्यांपासून सुरू झालेलं सीमा सुरक्षा दल आज एकशे त्र्याण्णव तुकड्यांपर्यंत पोहोचलं आहे असं सांगत भारताचं सीमा सुरक्षा दल हे जगातील सर्वात मोठं सीमा सुरक्षा दल बनलं असून याचा भारताला अभिमान असल्याचं ते म्हणाले. बीएसएफने बनावट नोटा, घुसखोरी आणि नक्षलवादाविरुद्धच्या लढाईतही कायमच धैर्य आणि शौर्य दाखवलं आहे असंही ते म्हणाले.
इसके बल पर ही आपने देश के फर्स्ट लाइन ऑफ डिफेंस को उसका बिरुद प्राप्त करने का काम किया है और न केवल आप फर्स्ट लाइन ऑफ डिफेंस के रूप में जाने जाते हैं, वहां पर आने वाली सभी चुनौतियों को पार कर कर देश की सुरक्षा की प्रथम पंक्ति को मजबूत करने का काम मेरे बीएसएफ के जवानों ने किया है। और इसी का कारण है कि सीमा पर से कोई भी सूचना आती है किसी अप्रिय घटना की, और जब मालूम होता है कि वहां बीएसएफ का जवान मौजूद है, तो मन में देश के गृह मंत्री को जरा भी चिंता नहीं होती है, मेरे जवान है, उससे निपट लेंगे।
अनेक वर्ष सीमेवरील सुरक्षेबाबत आपलं धोरण अस्पष्ट होतं, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये एक सीमा एक दल या धोरणावर भर देण्यात आला. याकडे शहा यांनी यावेळी लक्ष वेधलं. व्हायब्रंट व्हिलेज या कार्यक्रमाअंतर्गत मोदी सरकार देशाच्या सीमेवर वसलेल्या गावांची कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी, स्थलांतर थांबवण्यासाठी, आरोग्य सुविधा वाढविण्यासाठी आणि रोजगार उपलब्ध करण्यासाठी काम करत आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकार लवकरच एक संपूर्ण ड्रोन विरोधी युनिट स्थापन करणार असून सीमांची सुरक्षा आणखी मजबूत होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. दोन हजार वीस मध्ये जम्मूमध्ये पाकिस पाकिस्तानच्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देणाऱ्या सात बीएसएफ जवानांचा पोलीस शौर्य पदकानं या कार्यक्रमात गौरव करण्यात आला. यावेळी झालेल्या मुख्य संचलनात बीएसएफची महिला तुकडी देखील समाविष्ट झाली होती.